हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण super healthy mix veg salad कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर हेल्दी यासाठी की यासाठी इथे आपण बीटरूट, गाजर हे सगळं वापरलेलं आहे. तर एक एक वाटी इथे मी गाजर छान खिसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक वाटी पत्ताकोबी, त्यानंतर बीटरूट आणि बऱ्याच जणांना कच्ची मेथी देखील आवडते, तीसुद्धा यामध्ये घातलेली आहे आणि एक मिरची चवीनुसार. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडंसं लाल तिखट देखील घालायचं आहे आणि थोडंसं धनेपूड देखील घालायची आहे. त्यानंतर फ्रेश असं दही आपल्याला यामध्ये घालायचं आहे. दह्यामुळे याला अधिकच खूप छान चव येईल. तर साधारण 2 चमचे दही इथे आपण घालून घेतलेलं आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित छान मिक्स मिक्स करत जायचं आहे, जोपर्यंत त्याला खूप छान असा कलर येणार नाही. तर व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो देखील तुम्ही घालू शकता, ते सुद्धा अगदीच हेल्थी आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चम्मच पावडर शुगर घालायची आहे, बारीक केलेली साखर, त्याने सुद्धा खूप छान चव येते. आणि स्पेशल याला जिरं मोहरी कढीपत्त्याचा तडका द्यायचा आहे, त्याने याची चव खूप अजून छान एनहान्स होईल. तर अशा पद्धतीनं हे सर्व आता नंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपली झटपट अशी हेल्थी व्हेज कोशिंबीर किंवा सलाद आपल्या इथे छान तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका.